आणि यानंतर बातमी येते आगीच्या संदर्भातली. गोंदियामध्ये बिंदल थाट हॉटेलला लागलेल्या भीषण आगीमध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे, तर तीन जणांना वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. हरीश मोटघरे आपला प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहे. हरीश, आगीची सध्याची परिस्थिती कशी आहे आणि जे जखमी आहेत त्यांची प्रकृती कशी आहे?
प्राजक्ता, सकाळी ही जी गोंदियाच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या बिंदल थाट या हॉटेलमध्ये जी आग लागलेली आहे, सकाळपासून आतापर्यंत तीन मृतदेह बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं अग्निशमन विभागाला, तर तीन लोकांना सुखरूप वाचवण्यामध्ये उर्वरित अजूनही अजूनही दोन ते तीन लोक अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
हम्म
त्याचप्रमाणे हॉटेल आणि त्याच्या खाली तळमाल्यावर असलेल्या एका झी महासेल आणि बाजूलाच असलेल्या नर्मदा इलेक्ट्रॉनिकल या दोन दुकानांनाही आग लागलेली आहे. त्यामुळे आगीवर नियंत्रणात अजूनही याने पूर्णतः यश आलेलं नाही आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेलमध्ये त्या ठिकाणी सिलेंडर असल्याचं याने निष्पन्न झालंय. आतापर्यंत दहा सिलेंडरचा ब्लास्ट झालाय, तर अजूनही दहा पंधरा सिलेंडर त्या ठिकाणी पडले असल्याची माहिती मिळालेली आहे. प्राजक्ता.
हरीश, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.